शेतातील विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागाकडून यशस्वी जीवदान. अंबड तालुक्यातील पाथरवाला बुद्रुक गावात भीतीचे वातावरण. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील पाथरवाला बुद्रुक येथे शेतातील विहिरीत पडलेला बिबट्या वनविभागाच्या तत्पर व कौशल्यपूर्ण कारवाईमुळे सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात निर्माण झालेली भीती दूर झाली असून मोठा अनर्थ टळलाय. पाथरवाला बुद्रुक येथील शेतकरी पाथरवाला यांच्या शेतातील विहिरीत बिबट्या पडल्याची घटना सकाळच्या सुमारास उघडकीस आली. शेतकरी विद्युत मोटार सुरू करण्यासाठी विहिरीजवळ गेले असता बिबट्या मोटारीच्या पाईपला धरून पाण्यावर तरंगताना दिसून आला. ही बाब लक्षात येताच त्यांनी तात्काळ वनविभागाला माहिती दिली. माहिती मिळताच अंबड वन विभागाचे जीवनपाल BM Patil, वन्यजीव बचाव प्रमुख आशिष जोशी यांच्यासह कैलास कदम, गणेश तुपे, शेषराव राठोड, संतोष राठोड आदी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान बिबट्याला पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने तात्काळ रेस्क्यू ऑपरेशन सुरू केले. सुमारे तासभराच्या प्रयत्नानंतर विविध पिंजरे, बचाव साधनांच्या मदतीने बिबट्याला सुरक्षितरित्या जेरबंद करण्यात आले. रेस्क्यू मोहिमेत सतीश टोपे, संभाजी टोपे, रामेश्वर काटकर, विलास काळे, गणपत खरात, हरिभाऊ विठ्ठल, अशोक फुलारे, धनंजय खरात, दीपक टोपे, अविनाश मडके, दीपक फुलारे, अर्जुन काटकर, भगवान काटकर यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य केले. या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वनविभागाच्या तत्पर आणि धाडसी कारवाईमुळे बिबट्याचे प्राण वाचले असून नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.